राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सोलापूर शहर जिल्ह्याचे सरचिटणीस ओंकार महादेव हजारे वय 32 यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरासमोर उभ्या असलेल्या कारमध्ये आढळून आलाय. प्राथमिक माहितीनुसार त्यांनी विष प्राशन केल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ओंकार हजारे रविवारी दुपारी त्यांच्या कारमध्ये गेले होते. बराच वेळ झाला तरी ते बाहेर न आल्याने घरच्यांनी आणि शेजाऱ्यांनी काळजीपूर्वक कारमध्ये पाहिलं असता ते सीटवर बेशुद्ध अवस्थेत आढळले. तातडीने कारचा दरवाजा तोडून त्यांना बाहेर काढण्यात आलं, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. ओंकार हजारे हे उपमुख्यमंत्री अजित पवार व पार्थ पवार यांचे निकटवर्तीय मानले जात होते. सोलापूर शहरातील सामाजिक आणि राजकीय घडामोडींमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. तरुण, अभ्यासू आणि मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांचा मित्रपरिवार मोठा होता. त्यांच्या अचानक जाण्यानं परिसरात शोककळा पसरली आहे.